आली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता पैसे वाटपाला या ठिकाणी सुरुवात केली जात आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा झाले नसतील तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की येणाऱ्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे आणि याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्हाला देखील तीन हजार रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आता फक्त लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आता पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. तीन हजार रुपयांच्या लाभासाठी हा व्हिडिओ पाहणे गरजेचे आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्य सरकारचा देखील या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये मिळवण्यासाठी आता तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य केले असल्यामुळे आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ज्या महिला ई के वाय सी करणार आहेत करणार नाहीत अशा महिला या ठिकाणी लाभापासून वंचित देखील राहू शकतात. त्यामुळे तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे देखील लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला देखील ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आता ई के वाय सी कुठे करावी तर लक्षपूर्वक पाहत चला. तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया घर बसल्या देखील मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने फक्त पाच मिनिटांमध्ये करू शकता किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता आणि ई के वाय सी केली तरच हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे लाभ घेण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करावीच लागणार आहे आणि ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता असेल, चौदावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते मिळवण्यासाठी सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र अद्यापही ज्या महिलांनी ई के वाय सी केली नसेल अशा महिलांनी त्वरित ई के वाय सी करावी. फक्त पाच मिनिटाचेच काम आहे, फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई के वाय सी करू शकता. सी एस सी सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्र असेल किंवा घर बसल्या देखील मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जातील आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. तर मग आता तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती नेमका कधीपर्यंत जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहत आहोत, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील त्यांचे देखील उत्तर देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. सर्वात अगोदर आपण काय पाहिले आहे तर आता लाडक्या बहिणींना देखील ई के वाय सी करावीच लागणार आहे. या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहिले आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार ते आपण आता पाहूयात. त्यानंतर चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. काळजीपूर्वक पाहत चला, तुमच्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. तुम्हाला जर एकूण तीन हजार रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता अत्यंत महत्त्वाची बातमी आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे, ती आपण पाहण्याचा प्रयत्न करू.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा जमा होणार अशा पद्धतीची महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय देखील आता जारी झाला असून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा आता वर्ग करण्यामध्ये आलेला आहे. सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळाला आहे. सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, फक्त काळजीपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता जमा होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम ही जमा केले जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल. जुलै महिन्याचा हप्ता आता येत्या एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागामार्फत शासन निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वर्ग करण्यामध्ये आला असून हा निधी आता पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. या एक ते दोन दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता तुम्हाला या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की तुमच्या एका प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळाले आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता की नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता आणि त्याचे उत्तर म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शंभर टक्के एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जातील. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहिली आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची अपडेट आली आहे ती आपण पाहूयात आणि त्यानंतर नेमका या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी आता पडताळणी करण्यामध्ये येत आहे. लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू असून आतापर्यंत तब्बल बेचाळीस लाख लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये आले आहे. ज्या महिला बोगसरित्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील अशा बोगस लाडक्या बहिणींवरती सध्या आता कारवाई करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की अशा बोगस महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. ते कोणतं काम करावं लागणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. म्हणजेच की तुम्हाला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. त्याचबरोबर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे सोप्या भाषेमध्ये आणि थोडक्यामध्ये पाहत आहोत, काळजीपूर्वक पाहत चला. ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये दोन महिलापेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत घेत असतील तर अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये या ठिकाणी ट्रॅक्टर वगळता इतर कोणतेही चार चाकी वाहन असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी किंवा नोकरदार असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर बोगसरित्या म्हणजेच की ज्या महिलांचे या ठिकाणी वय एकवीस वर्ष नसेल म्हणजेच की एकवीस वर्ष वय नसताना देखील ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला होता असे अर्ज या ठिकाणी बाद केले जातील. आणि ज्या महिलांचे पासष्ट वर्षे पूर्ण झाले आहेत अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पडताळणी अंतर्गत आतापर्यंत तब्बल बेचाळीस लाख लाडक्या बहिणी म्हणजेच की महिला या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आल्या असून यांच्याकडून आता सहा हजार आठशे कोटींची वसुली देखील या ठिकाणी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता सरकारी नोकरीमध्ये असलेल्या लाडकी बहिणींवर देखील या ठिकाणी कारवाई करण्यामध्ये येणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पेपरची या ठिकाणी बातमी समोर आली आहे. थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यानंतर आपण या ठिकाणी चौदावा हप्ता कधी मिळणार ते देखील पुढे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर लक्षपूर्वक पाहत चला, पेपरची आणि महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. सरकारी नोकरीमध्ये असलेल्या लाडक्या बहिणींवरती या ठिकाणी कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितले आहे ते आपण आता पाहूयात. आदित्य आदिती तटकरे यांनी असे सांगितले आहे की ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत अशा महिलांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्याचे या ठिकाणी उघड झाले असल्याची माहिती समोर आली आहे आणि अशा महिलांवरती आता या ठिकाणी कारवाई करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की सरकारी नोकरीमध्ये असताना सुद्धा ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना देखील अपात्र करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींचा या ठिकाणी पुरुष देखील लाभ घेत असल्याचे उघड झाले होते आणि त्यानंतर आता सरकारी नोकरीमध्ये असलेल्या देखील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला पाहायला मिळत आहे आणि अशा महिलांवरती देखील या ठिकाणी कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना शंभर टक्के अपात्र करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही देखील निकषामध्ये बसत नसाल तर तुम्ही देखील अपात्र होणार आहेत. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता जी शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच की नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार हे तर तुम्हाला माहीतच झाले आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाईल. त्याचबरोबर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता अशातच गेल्या वर्षीप्रमाणे म्हणजेच की महत्त्वाची बातमी आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे की अशातच गेल्या वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तुम्ही स्क्रीनवरती देखील या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्र पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा तेरावा आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे मिळून तीन हजार रुपये एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि याचं मुख्य कारण काय आहे तर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जुलैचा तेरावा आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये एकत्र देण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे समोर आलेल्या माहितीनुसार फक्त आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा एक ते दोन दिवसांमध्ये जमा केला जाणार आहे. मात्र न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे मिळून तीन हजार रुपये एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. याचं मुख्य कारण काय आहे तर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती.
बहिणींना.
पुन्हा एकदा सांगत आहे म्हणजेच की आता लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल आणि ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लवकरच जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट काय आहे तर लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे लाभ घेण्यासाठी आता सर्वांनाच ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी केली तरच तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.